उन्हाळ्यामध्ये कैरीचा सीझन आला की आपण वेगवेगळे कैरीचे प्रकार करतो. त्यातला एक प्रकार म्हणजे मेथांबा. इथे मी तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. याला आपल्याला अगदी बारीक बारीक असं कापून घ्यायचं आहे. बारीक पातळ असे काप केल्यामुळे आपली कैरी पाणी न टाकताही खूप छान शिजते. आपल्याला अशा छान पातळ फोडी करून घ्यायच्या आहेत. या फोडी कापून झाल्यावर एका वाटीने यांना मोजून घ्यायचे. इथे माझे कैरीचे काप 2 वाट्या भरलेले आहेत. आता एका कढईत 2 चमचे तेलामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. इथे मी 10 ते 12 मेथीचे दाणे घेतलेले आहेत. हेही आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. या फोडणीमध्येच तुम्हाला अर्धा चमचा हिंग टाकायचे आहे. मी विसरले असल्यामुळे पुढे टाकलेलेच आहे. तुम्ही अगोदरच फोडणीत ते ॲड करून घ्या. आता यामध्ये आपली कैरी टाकून घ्यायची आहे. कैरी अर्धा मिनिटभर परतायची आहे. इथे मी कैरी थोडीशी बाजूला करून यामध्ये हिंग ॲड करून घेतलेले आहे. हिंगाने या मेथांब्याला खूप छान फ्लेवर येतो. कैरी अर्धा ते 1 मिनिट छान परतून झाल्यावर इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. हळदीबरोबरच आपल्याला चवीपुरते मीठ ॲड करून घ्यायचे आहे. आता 1 मिनिट आपल्याला ही कैरी चांगली परतून घ्यायची आहे. याच्यामुळे कैरी मऊ पडते. इथे मी 2 कप कैरीसाठी 1 कप गूळ ॲड करून घेतलेला आहे. यासाठी आपल्याला कैरी मोजून घ्यायची होती. यामुळे आपले प्रमाण बरोबर होते. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर यापेक्षा थोडासा गूळ जास्त वापरू शकता. आता गूळ हळूहळू वितळू लागेल. या गुळामध्येच आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. आपण या मेथांब्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही, त्यामुळे हा व्यवस्थित टिकतो. गूळ आपला इथे व्यवस्थित वितळला आहे. या गुळाच्या पाकामध्येच आपल्याला ह्या कैऱ्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर हा मेथांबा कमीत कमी 5 ते 10 मिनटं या गुळाच्या पाकामध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. इथे 10 मिनटं कैरी मी छान शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आता मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घेत आहे. आता याला 1 मिनिट शिजवून दिले की आपला मेथांबा रेडी झालेला आहे. तर अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्याला thank you.